आज देवपूजा आहे, याल का तुम्ही? मंदिरामध्ये देवपूजा आहे. बघू, आम्हाला वेळ नाहीये, इकडे जायचंय, तिकडे जायचंय वगैरे वगैरे, आणि आपण ते टाळून देतो. काय टाळलं आपण? त्या माणसाचा निरोप नाही टाळला. हा निरोप आपल्याला देवाने पाठवलेला निरोप आहे. कुठलाही व्यक्ती तुमच्यापर्यंत तो निरोप पाठवत नसतो. आज जरी मी तुम्हाला हे प्रबोधन करतो आहे, परंतु ते प्रबोधन फक्त माझ्या निमित्ताने होत आहे. आवाज माझा आहे, देह माझा आहे, पण या मागे पूर्ण जो मनोधर्म आहे तो केवळ आणि केवळ परमेश्वराचा आहे. परमेश्वराचा जर का मनोधर्म नसेल तर आपल्यापर्यंत हा निरोप कधीच पोहोचणार नाही. बघा, कधी कधी लांबच्या लोकांपर्यंत निरोप पोहोचतो, पण जवळच्या व्यक्तीपर्यंत इथे पोथी आहे का निरूपण आहे किंवा देवपूजा आहे हा निरोपच पोहोचत नाही. ते म्हणतात आम्हाला कोणी सांगितलंच नाही. ते म्हणतात आम्ही तर मेसेज पाठवलेला होता, आज आम्ही मोबाईलच बघितला नाही, नेमका आजच नाही बघितला. का? कारण की त्या मागे परमेश्वराचा मनोधर्म जो असला पाहिजे तुमच्यापर्यंत तो निरोप पोहोचण्याचा, तो जर का आपण जोडलेला नसेल तर आपल्यापर्यंत तो निरोप येणार नाही. म्हणजे आत्ता जर का आपण या ठिकाणी देवपूजेला आलो, देवपूजा वंदन केली, प्रसाद वंदन आपण या ठिकाणी केलं आणि निरूपण ऐकलं, सोबत तुम्ही इथे आलेल्या प्रत्येक वासनिकांना दंडवत केला, तुम्ही या गोष्टींना क्षुल्लक समजू नका बरं का. तुम्ही रस्त्याने जाताना तुम्हाला एक जरी वासनिक भेटले, उपदेशी बरं का, साधू तर मी बोलत नाहीये, नुसते उपदेशी भेटले आणि त्यांना तुम्ही दंडवत केला तर त्याचंही मूल्य तुम्ही जाणा की आपल्या या व्यवहार कार्यामध्ये आध्यात्मिक जो काही विधी आहे, दंडवत विधी आहे, उपदेशांची भेट आहे, हे होण्यामागे सुद्धा काहीतरी आपण जोडलेलं आहे. नाहीतर असे सुद्धा लोक मी बघितलेले आहेत की जे मला माहित आहेत उपदेशी आहेत आणि ते माझ्या बाजून निघून जातात, पण ते दंडवत करत नाही, दंडवत म्हणत नाही, पण मी मात्र मनातल्या मनात त्यांना दंडवत म्हणतो. मी एखाद्या वाहनाने जातोय आणि कुठेतरी लांब साधू दिसले, आपण थांबू शकत नाहीये त्यावेळेला, पण मी तिथून दंडवत करतो, कारण की त्यांची भेट आपल्या डोळ्यांना होणं या मागे सुद्धा परमेश्वराचा काहीतरी मनोधर्म असल्याशिवाय तो योग येत नाही.